नमस्कार मित्रांनो, लोकशाहीचा लोकोत्सव, जगातल्या सगळ्यात मोठ्या लोकशाहीचा लोकोत्सव म्हणजे लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस. आणि या निवडणुकीमध्ये राजकीय पक्ष वेगवेगळे फंडे वापरताना दिसत आहेत आणि यातलाच एक सोशल मीडियावरती हिट ठरणारा फंडा तो नेमका काय आहे तो आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचा आहे. मी डॉक्टर महेश आणि आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, ovesi mim चे अध्यक्ष यांच्या विरुद्ध लोकसभेच्या रिंगणामध्ये एक महिला उतरली आणि त्या महिलेचं नाव आहे madhvi latha. आता सोशल मीडियावरती आपण माधवी लतांबद्दल जर ऐकलं नसेल तर नवलच. आता याच madhvi latha नेमक्या आहेत कोण, या खरंच निवडून येणार का, आणि जर निवडून येणार नसतील तर यांच्या माध्यमातून भाजपा नेमकं साध्य काय करत आहे, भाजपाचा नेमका निवडणुकींच्या बाबतीतला इतिहास काय आहे तेच आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचंय. तर सुरू करूया. madhvi latha यांना लोकसभेमध्ये ovesi यांच्या विरुद्ध उमेदवारी देण्यात आली. आता या madhvi latha जायंट किलर ठरणार का हा खरं तर चर्चेचा विषय असायला हवा होता, परंतु सोशल मीडियामध्ये माधवी लतांचे व्हिडिओ मात्र जबरदस्त व्हायरल होत आहे. haidrabad हैदराबादमधील मतदार काय विचार करताय ते सोडून द्या, पण भारतामध्ये मात्र madhvi latha यांची आता हवा आलेली आहे आणि या हवेमध्ये madhvi latha निवडून येणार का, ग्राउंडवरती काय आहे ते पहिले समजून घ्या. खरं तर एकोणीस लाखांपेक्षा जास्त मतदार असणारा haidrabad येथील लोकसभेचा मतदारसंघ, यातील अकरा लाख मतदार हे मुस्लिम आणि सव्वा लाखांच्या आसपास एस सी एस टी यांची लोकसंख्या, आणि अशामध्ये साठ टक्क्यांपेक्षा जास्त मतदार हे ओबीसींना मतदान करणारे असताना सुद्धा कट्टर हिंदुत्ववादाचा प्रचार करणाऱ्या madhvi latha या खरंच पुढे जातील का? खरं तर विरिंची नावाच्या हॉस्पिटलच्या मुख्य असणाऱ्या या madhvi latha, खरं तर डॉक्टर या पेशाने असणाऱ्या आणि समाजामध्ये नेहमी लोकांना मदत करणारा असं चित्र उभं करणाऱ्या madhvi latha, खरं तर लोपामुद्रा या संस्थेच्या माध्यमातून रुग्णांना मदत करणाऱ्या या madhvi latha, परंतु या madhvi latha त्यांच्या कामापेक्षा सोशल मीडियाच्या व्हिडिओमुळे जास्त हिट ठरतायत. परंतु सोशल मीडियावरती असणारी हवा ही लोकसभेच्या मतांमध्ये रूपांतर होते का, तर नक्कीच नाही. खरं तर सोशल मीडियावरती टाकलेला व्हिडिओ हा भारतभरातून कोणीही बघू शकतं, त्याला लाईक करू शकतं, त्याला शेअर करू शकतं, त्यावर कमेंट करू शकतं, पण हे लोक मतदान करू शकत नाही. आणि तरी सुद्धा माधवी लतांबद्दल खुद्द नरेंद्र मोदींना एवढा विश्वास का आहे? खरं तर यातून त्यांना साध्य काय करायचं आहे तर ते आता आपण समजून घेऊ. madhvi latha यांना ओवेसींच्या विरुद्ध उभं करून कट्टर हिंदुत्ववादाचे व्हिडिओ भारतभरामध्ये पसरवणे हा पहिला मुद्दा भाजपाचा.
खरं तर यातून ovesi आणि हिंदू यांमध्ये कसं वाद आहे हे दाखवण्यामध्ये भाजपाला जास्त रस आहे आणि त्याचा फायदा त्यांना भारतभरामध्ये कुठल्या ना कुठल्या पद्धतीने मिळवायचा आहे. खरं तर madhvi latha या निवडून येतील आणि लोकसभेची भाजपाची एक जागा वाढवतील हा हिशोब भाजपाचा मुळीच नाही. जर असं कोणाला वाटत असेल तर तो त्याचा सगळ्यात मोठा गैरसमज आहे. खरं तर माधवी लतांच्या माध्यमातून त्यांना ओवेसींच्या विरुद्ध सोशल मीडियावरती फेमस होत भारतभरातील मुस्लिम विरोधी मतदान एकगठ्ठा करणं ही खरं यामागे भाजपाची चाल असू शकते आणि तीच सध्या तरी आपल्याला दिसते. madhvi latha त्यांचे काही धनुष्यबाण चालवतानाचे व्हिडिओ असो की पतंग काटताना बनवलेला व्हिडिओ असो, हे सोशल मीडियावरती खूप लोकप्रिय ठरले आणि याच व्हिडिओच्या माध्यमातून ovesi यांचा मुस्लिम चेहरा भारतीयांना दाखवत एम I एमच्या विरुद्ध आम्हाला मतदान करा हे एक चित्र भाजपा उभं करत आहे. madhvi latha यांना मिळणारं मतदान हे फक्त वीस टक्के आहे. सात विधानसभा मतदारसंघापैकी सहा आमदार एम I एमचे आहे आणि फक्त एक आमदार भाजपाचा आहे आणि या जीवावरती आपण लोकसभा मारणार नाही हे खुद्द modi आणि शहांना देखील माहिती आहे. तरी सुद्धा त्यांचा हा प्रयत्न फक्त हिंदू मतांचं ध्रुवीकरण यासाठी चालू आहे. तर मित्रांनो, madhvi latha यांच्या उमेदवारीबाबतची ही इनसाइड स्टोरी आपल्याला जर आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि हे चॅनल जर आपण अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लोकसभेच्या अशाच गमती ऐकून घेण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.